पार्से खाजनगुंडो परिसरात मांद्रे उदरगत संस्था आणि आमदार जीत आरोलकर यांच्या पुढाकारानं दीपोत्सवाला उत्साहात आणि आकर्षक वातावरणात सुरुवात झाली. दीपप्रज्वलनासह कार्यक्रमाची सुरुवात होताच रंगारंग सांस्कृतिक कार्यक्रमांनी वातावरण रंगून गेले. स्थानिक नागरिकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेत दीपोत्सवाच्या या भव्य आयोजनाचं स्वागत केलं.
शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक शुभनयना करुणामय गौरी ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधवती लीन निरंतर ओ लीन निरंतर ओ आ लीन निरंतर ओ लीन निरंतर सूर निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधवती अधिपती सुखपती छंदपती गंधवती सुरवती लीन निरंतर हो लीन निरंतर हो. निरागस हो, सूर निरागस हो, गणपती सूर निरागस हो. मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया, मोरया मोरया गणपती बाप्पा मोरया. गजवदना तू सुख करता, गजवदना तू दुःख हर्ता, गजवदना मोरया.
ज्याची वाणी मंगळ कान उंदराचे बीळ, ज्याची वाणी मंगळ कान उंदराचे बीळ, हरिकथे नाही विश्वास ज्याचे ठाई, हरिकथे नाही विश्वास ज्याचे ठाई, विश्वास ज्याचे ठाई, विश्वास ज्याचे ठाई. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, भगवती माता की जय, सातेरी माता की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय, भारत माता की जय.
जेन्ना तूं बरें कार्य करता समाजा खातीर किंवा तुज्या मतदारसंघात, तेन्ना देव सुद्दां तुका बरे आशिर्वाद दिता आनी जनताय बरी आशिर्वाद दिता. त्या प्रमाणे आमचो दीपोत्सव जो आसलो तो आमी एक वीक फुडें धुकल्लो कित्याक पावसा खातीर. म्हणजे अचानक पावस पडोंक लागलो, तेका लागून दीपोत्सव आमचो सात आनी आठ तारखेक, म्हणजे आठ तारखेक दीपोत्सव, सात तारीख आयचो दीस आहा तो जस्ट एक लोक येतात पळोवपाक, लायटी लायट कशी कितें घातल्या ती, एक म्युजीक चालू उरोंक जाय म्हणून आयज एक जस्ट लायट म्युजीक शो दवरला. पूण मेन आमचो दीपोत्सव आहा तो फाल्यां आठ तारखेक आनी तो फाल्यां पांचांक सुमार सुरवात जातलो. म्हणजे सगळे कॉम्पिटिशन्स, म्हणजे आकाश कंदील जावं, रांगोळी स्पर्धा जावं, इतर स्पर्धा जावं, हे फाल्यां आमचे फाल्यां पांचा उपरांत सुरवात जातले. आनी सगळ्या गोंयकारांक मागता, तुमी हांगासर आमच्या मांद्रे दीपोत्सव म्हणजे खाजनगुंटो बाग पार्से हांगासर तुमी येवचे आनी ह्यो आस्वाद घेवचो, कित्याक ह्यो वेगळ्या पद्दतीचो दीपोत्सव जे आमच्या पूर्ण मांद्रे मतदारसंघाचे सगळे नागरीक जे आहात, म्हणजे ल्हान भुरग्या पासून ते जाणट्या पासून हांगासर ते साजरो करता, आपले म्हणजे कला सादर करतात. म्हणजे मागीर ती ल्हान भुरगीं स्टेज डान्स आसूं, परफॉर्मन्स आसूं किंवा महिला आसूं, तो म्हणजे एक वेगळ्या तरे तरेचे एटमॉस्फियर. म्हणजे ही आतां तिसरें वरस, म्हणजे कंटिन्यू तिसरें वरस. म्हणजे जेन्ना पयले फावट म्हाका दिसता खाजनगुंटो जेन्ना आमदार जालो, खाजनगुंटो बांद हे सगळ्यांक खबर आहलें, पूण ह्यो सारको ब्लँक आहलो, म्हणजे अनमेंटेन्ड आनी हांगासर कांयच एक्टिविटी जायनासले. आयज खंय तरी खाजनगुंटो बांद आख्या देशाच्या मॅपाचेर येयलेलो आहा. म्हणजे पारशा खाजनगुंटो बांद ह्यो आख्या देशान म्हणजे कितलेशे शुटींग जातात हांगासर आनी कितें गोश्टी जातात. आमचे दीपोत्सव फेस्टिवल जाता. सांजच्या टायमार तुमी पळयता कितलेशेच भुरगीं जाणटे हांगासर वॉकिंग येतात, सांजच्या टायमार बस बसतात हांगासर येवन, खूब बरें दिसता. आनी आनिकूय आमकां हे खाजनगुंटो बांद बऱ्या पद्दतीन करपाक जाय. त्या प्रमाणे आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टरान ऑलरेडी आमकां हांगासर ब्युटिफिकेशनाक एप्रुवलूय दिल्ले आहात. म्हणजे हांगासर तुमी पळयता नेक्स्ट दिपोत्सवाक तुमकां हांगासर हे बऱ्या पैकी ब्युटिफिकेशन दिसतलें आनी हांगासर डेली आमचे स्थानीक हांगासर वॉकिंग येवन किंवा एक्सरसायज करपाक येवन ह्या पद्दतीचे रिक्वायरमेंट्स हांगासर आमी अवेलेबल करून दितले. दिपोत्सव ह्यो साजरो करता आसतना इतलें आमकां लक्षांत दवरूंक जाय की दिपोत्सव एकट्याच्या हातीन आनी एकट्याच्या हेचेर जायना ना, हेका एंटायर टीम लागता. आनी आमची ऑर्गनायझींग टीम आहा दिपोत्सवाची, तशेंच आमचे कार्यकर्ते आहा, वेल विशर्स आहा, सगळ्यांचे हातबोट लागून ह्यो येदो व्हडलो दिपोत्सव साजरो करतात. तेका लागून परत एकदां सगळ्यांक सगळ्यांच्या वतीन, मांद्रे मतदारसंघाच्या वतीन सगळ्या गोंयकारांक म्हाजें निमंत्रण तुमकां, तुमी फाल्यां पांचांक सुमार हांगा यो, रातभर हांगासर दिपोत्सव साजरे करतले. आनी स्पेशल म्हटल्यार पेडणेकरांचे रुचीचें जेवण हे तुमकां हांगासर मेळटलें. म्हणजे प्रत्येक महिला महिला मंडळ जावं आपल्या घरा कडेन रांदून, म्हणजे ते मागीर गांवठी चिकन आसूं, भाकरी आसूं किंवा सुंगटाचे आसूं, बांगड्याचे आसूं किंवा खतखतले आसूं, म्हणजे व्हेज नॉन व्हेज हे पेडणेकरांचे टिपिकल पेडणेकरांचे जेवण हांगासर तुमकां मेळटलें. तेका लागून सगळ्यांनी हांगासर ताचो आस्वाद घेवपाक येवचो.
फाटल्या तीन वर्सां, तेच्या फाटली पांच वर्सां अशीच गेली कशी दिसना.
पळय, हांव कोणाचेर कितें कमेंट करूं शकना. प्रत्येकाचे विचार आसता, प्रत्येकाचे मायंडसेट आसता, म्हणजे आपूण कितें करूं शकता खंयच्या सब्जेक्टाचेर. आनी त्या प्रमाणे म्हाज्या जेन्ना हांव आमदार जालो तेन्ना म्हाका कळ्ळें की खाजन गुंटो बांद इतलो खर्च करून सरकारान बांदला, पूण तेचो खंयच यूज जायना. तो खंय तरी उपयोगाक लोकां खातीर हाडपाक जाय. त्या कारणा खातीर वेगळे वेगळे विचार खुबशे येयले. मागीर आमी चिंतले, ह्या दोशी वाटेन न्हंय आहा आनी मदल्यान खाजन गुंटो बांद, म्हणजे ह्यो रोड असो डिवायड जाता दोनूय न्हंय कडल्यान, आनी न्हंयेच्या देगेर म्हाका सगळ्यात व्हडलो बेस्ट म्हणटा तो दीपोत्सव सेलिब्रेट करूं शकता. ते प्रमाणे आमी करतात. आनी म्हाका गेले दोन वर्सां हांव पळयता की कितलेशेच लोक, म्हणजे ते मागीर गोंयचे आसूं, महाराष्ट्राचे आसूं, खंयचे, कितलेशेच लोक हांगासर येतात फक्त हे डेकोरेशन पळोवपाक, हे लायटी पळोवपाक आनी फेस्टिवल सेलिब्रेट करपाक.
जीत बाब, आनी एक अंदू पावसा खातीर खुबशे जे लोक आसात, आमी तुमकां खबर आसतलें, तांचे तांकां अशें दिसलेलें की अंदू दीपोत्सव जावचे ना आनी खूब ते हे करताले, हे जातले, व्हायरल जातले की जावचे ना. आनी कितें आयज जाले फायनली, फाल्यांचें आमकां खबर ना, पण एकंदर कितें सांगूंक सोदता जांकां तांकां?
तुका ओदोळ सांगला ते प्रमाणे तुजें स्वच्छ मन आनी बरे विचार आसूंक जाय. फक्त समाजा खातीर कितें बरें करतलो जाल्यार, जेन्ना हे अशे विचार आसतात तेन्ना देव सुद्दां बरे आशिर्वाद दिता आनी देवूच तुका सांबाळटा. आनी सगळे आमचे जे कार्य करतात हांगासर, इतलो त्रास काडटात, फुडें सरोन दिपोत्सव साजरो करतात, ते पळोवन म्हाका दिसता देवाचोय आशिर्वाद आमच्या सगळ्यांचेर आहा. म्हणून आयज पावस बीन कांय ना आनी बरे भशेन आमी दिपोत्सव सेलिब्रेट.